खंडेश्वरी मंदिरासमोर पेठबीड येथे गळ्यातील सोन्याची चैन आणि रोख रकमेची चोरी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 4/6/2024 रोजी रात्री 10:30 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 5/6/2024 रोजी 3 वाजून 12 मिनिटांनी दुपारी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज गुरुवार दिनांक 6 जून रोजी दुपारी 2:30 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या खंडेश्वरी मंदिरासमोर पेठबीड या ठिकाणी फिर्यादी व फिर्यादीचा मित्र हे निवडणूक निकाल ऐकण्यासाठी खंडेश्वरी मंदिर येथे या भागामध्ये गेले असता त्या ठिकाणी चोरट्याने फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन व पेंडल तसेच मित्राच्या खिशातील नगदी 18,400 रुपये चोरून नेले. यामध्ये सोन्याची चेन, पेंडल किंमत अंदाजे 1,91,000 व 18,400 रुपये रोख नगदी असा एकूण 2,10,000 रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी प्रदीप अंकुश माने, वय 35 वर्ष, व्यवसाय लॅब, राहणार श्यामनगर, भक्ती कन्स्ट्रक्शन, बीड यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम 379 भादवीनुसार पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पेठबीड पोलीस हे करत आहेत.